मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेतून मुक्ता म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी मुक्ता म्हणजेच Tejashree pradhan हिनं नुकतीच एक्झिट घेतलेली आहे. तिनं काय एक्झिट घेतली याचं कारण काही ती समोर आलेले नाही, पण तिनं एका मुलाखत म्हटलं होतं की मला दुसऱ्या सीझनमध्ये किंवा दुसऱ्या चित्रपटात काम भेटलं आहे. परंतु तिनं तिच्या इंस्टाग्रामवरती केलेल्या पोस्टनुसार असं दिसून येतं की ती त्यामध्ये म्हणते की जिथं तुमचा रिस्पेक्ट वर्थ असेल, जिथं तुम्हाला रिस्पेक्ट भेटत नसेल, तिथून तुम्ही योग्य जागा म्हणजे ती जागा सोडून तुम्ही योग्य जागा निवडलेलीच खरी. आणि ती म्हणते sometime you need to step out, म्हणजे कधीतरी त्यातून बाहेर पडणं हे आवश्यक असतं. तिची जागा घेतली आहे स्वरदा ठिगळे हिनं. तर स्वरदा ठिगळे हिनंही तिला लोकांनी ट्रोल केल्यावर तिनंही असंच म्हणणं व्यक्त केलं आहे की माझा अभिनय चांगला असेल तर मी लोकांना नक्कीच आवडेल. आणि काही लोकांनी पण असं म्हटलं होतं तिच्या पेजवरती की लोकांनी रिप्लेसमेंटची कामं करूच नयेत. त्यावरती असं बोलली की जर माझा अभिनय चांगला असेल तर तो नक्कीच लोकांना भावेल. काही लोकं अशी बोलली की खरं तर या लोकांनी रिप्लेसमेंटची कामं करूच नयेत. तर त्यावर ती बोलते की काही लोकांनी त्याच्यावर उत्तर दिले की आई कुठे काय करते या मालिकेत संजनाची रिप्लेस रुपाली आली, पण रुपालीला किती छान प्रेम मिळते लोकांचं. त्यावर तिनं तिच्या चाहत्यांचं खूप खूप आभार व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन अपडेटला talk with me ला सबस्क्राईब नक्की करा.